पुणे शहरातील बार आणि रेस्टॉरंट्सवर अलीकडे छापे टाकले जात असून त्यावेळी काही खाजगी व्यक्ती उपस्थित राहून कागदपत्रांची मागणी करत अधिकृत वेळेपूर्वीच बंद करण्याचे आदेश देत आहेत, असा गंभीर आरोप नॅशनल रेस्टॉरंट असोसिएशन ऑफ इंडियाच्या पुणे चॅप्टरनं केलाय. संघटनेनं या प्रकरणात राज्य सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करावा अशी मागणी केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यामार्फत तक्रारपत्र पाठवण्यात आलं आहे. यामुळे हे खासगी व्यक्ती कोण हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या सर्व प्रकरणावर NRAIनं नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो Pune restaurant association NRAI, National Restaurant Association of India Pune चॅप्टरतर्फे व आम्ही त्यांना सांगितलं की काही आठवड्यांपासनं रँडम व्हिजिट्स होत आहेत अधिकारी लोकांचे आमच्या आस्थापनेवर आणि एकदा व्हिजिट झाल्यावर त्यांच्याबरोबर काही रँडम लोक येतात आणि आम्हाला आमचे कागदपत्र मागतात. आमचं म्हणणं एवढंच आहे की जो अधिकारी येईल त्याला आम्ही आमचे कागदपत्र देऊ, आमच्याकडनं जे काय सहकार्य पाहिजे आम्ही सहकार्य करायला तयार आहे, पण त्यांच्याबरोबर जी लोकं येत आहेत फक्त त्यांना तुम्ही एंटरटेन करू नका, ही एवढीच आमची आज निवेदन होती. व बेसिक आम्ही त्यांना एकदा फक्त भेटायला पण आलेलो.
जिल्हाधिकारी यांनी तुम्हाला मग त्यावर जे तुम्ही आता निवेदन दिलं त्याच्यावरती काय तुम्हाला उत्तर दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला स्वतः आश्वासन दिलेलं आहे की इथून पुढे असं होणार नाही आणि इथून पुढे जर का असं झालं तर त्यांनी आम्हाला त्यांचा पर्सनल ऑफिसचा नंबर दिलेला आहे आणि त्यांनी आम्हाला हे पण सांगितलं आहे की असं झालं तुम्हाला वाटलंच तर आम्हाला त्याचा CCTV footage व कधी झालं आणि कोणता अधिकारी आलेला आम्हाला हे कळवावे व ते अर्जंट त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन घेतील.